बी लागू द्या, चारशे कॅरेट आहे की इथं. तुम्ही टेन्शन कशाला घेऊ? चारशे पाचशे कॅरेट आहे.
मोबाईल तरी माझं मी.
नाही नाही टेन्शन.
तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीच्या निमित्तानं आम्ही गेलो होतो आमच्या इथल्या महादेवाच्या मंदिरात. आणि येताना ह्या शुभमुहूर्तावर आमच्या हातूनही एक चांगलं असं काम घडलंय. ते जर पाहायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा.
चला बारकोकारे इकडे या, चला बारकोकारे इकडे या. ही शेवटची पंगत आहे. राहिलेल्या पुरुष मंडळी व महिलांनी बसून घ्यायचं आहे. यानंतर कीर्तनाला सुरुवात होत आहे.
ओ पिपाणी कितीला आहे? बोंगायच्या राबड्या.
कुठं बोंग आहे तुला? कुठे दिसला बोंग?
हे काय त्यांच्या हातात काय बोंगा जाई.
हो, ती काय बोंग आहे का? किती?
महादेवाच्या मंदिरात ही महाशिवरात्रीची गर्दी आहे बघा आज आमच्या इथं. चला तर शेवट दर्शन घेऊन आता निघूया आपण घराकडं. ए थांबा की जाऊ.
पुरुष मंडळी जरा साईडला बसून घ्या. पुरुष मंडळी,
चला चला आलो चला.
ए पोरं गोंधळ करला का रे?
ए आपल्या कुठं चाललाय? हा पंक्तीला दर्शन घेतलंय तू? दर्शन घेतलंय दर्शन. चला.
हरे राम हरे राम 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 हरे
हे आपल्या इकडचं महादेवाचं मंदिर आहे आहे एकदम फॉरेस्टामध्ये, पण हे शिवरात्रीला महाशिवरात्रीला बाकी किती गर्दी असते. चला रे गँग.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कुठं कुठं शेख? चपल्या राहू दे, खाली घेऊन बसाय. चल, चपल्या गेल्या म्हणजे परत लय अवघड होईल.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम बाला हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम.
कुठे गेलता कुठे गेलता म्हणलं?
कसं जाऊ त्यावेळी
कधी आला हो?
लय वाजून झालं की
शाबू खाल्ला का?
काय जेवला का नाही?
जेवलं की तुम्ही जेवला का?
होय होय.
घरी यायच ना आता घरी.
घरी आता आता नाही.
जरा टाळ कुठा टाळ इथं. आजच्या दिवस आहे देवाचं. हा हा. पांघरा आणलंय का? हा, ओके केलंय, ओके काम केलंय.
दुपारा येतो, दुपारा उद्या.
होय होय, जमतंय. उद्या दुपार या.
दुपारी काय काम आहे? दुपारी काय आहे म्हणा?
दुपारी काय नियोजन आहे? उद्या काय नियोजन आहे?
आहे की उद्याच्या आधी सकाळी भजन कीर्तन.
काय आहे? कालाचं काल्याचं कीर्तन आहे काय? बर बर बर.
जा जाऊ का म्हणा, जाऊ का म्हणा मला.
हा, जपून जा, जपून वा. हा, इथं इथं आहे.
जाऊ का?
तुम्हाला प्लॅनिंग सांगितलं नाही घरचं, नाही तर गाडी भरून आणली असती दबाके. चलो चलो जान दे म्हणलं असतं.
नाही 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 नाही. तू कवाच आमच्या नादाला लागू नको, आमच्या तर जमत बी नाही तुला.
ते आधीच पोच गेले त्यांनी सगळे इथं.
हा, काय नाही, आता मी तर खाल्लंय. तुम्ही घरच्यांसाठी काय, तुमची घरची हित आहे, त्याच्यामुळे मला थोडा प्रसाद घ्यावा लागला ना घरच्यांसाठी.
लाडू कुठले कसे ठेवले?
ठीक आहे इथं. हे, अरे लय जागा आहे अजून शिल्लक.
तर मित्रांनो, हे आहे आपल्याकडचा फॉरेस्टचा रोड. इथून घराकडे जावं लागेल.
वाघ आला रे.
वाघ इकडे कशाला येतोय?
हा. हा? तोड नाही गाडीला.
होय होय, खरंच कोण नाही.
वाकडी केली तर आठ किलोमीटर जाते. चेष्टा आहे काय?
असा विषय आहे.
हा, कडक माल आहे का नाही?
अरे राबड्या गाडी थांबवला का दोन मिनिटं? उद्या बाळ्याच्या गाईला काय झाले काय माहीत. लय जण जमले, थांब जरा दोन मिनिटं बघून येऊ.
होय, नितीन कर बरं येतं काय? वासरू निघलं.
गाय उधळल बरं का, बाळू बांधून टाक.
होय नितीन कारभार आहे म्हण लाईव्ह शॉट चालू आहे की डॉक्टरकडे जाते की जरा एकदा
तसंच
ए दादा धर इथे, चल.
उद्या जरा युट्यूबला प्रसिद्धी
ए जरा गायला धरा गायला बसू तेवढं
काय गाईल तर आपडे जा
असं हात घालायला ते फटका जर देते ना हा
पायाचा काय
लाथ आणते काय?
मग ते
ए बाल्याला दावा आहे का?
ए हाय मग धरो.
तुमचं दाव घे की आहे बाला ब- बस थांबत नसतो तसा.
ए अरे ते आपले पारडे डॉक्टरकडे दाखव ना,
ए, थांब जरा. दाव दाव अडचण.
हा घेते दाव.
पारडे डॉक्टरकडे दाखव जरा.
हा घ्या मागून गोल.
पाठीमागून घे, चल. मूर्तीतनं घेऊन महाग इकडे वड बघ.
हा लमानी बाला करा.
हो आता काय अंग टाकते बरं का.
लमानी करा ना ते कसं बी करा, थांबा जरा एक मिनिट.
मग नाही घालू होता उचला कधी.
हा
गडीला आणले तर उचलू द्या का डॉक्टर?
कशी उचलायची आता?
सावकाश आहे, सावकाश.
दमानं बाळा लागल दगडू जाणत्या पानानं होय मोर.
ती येणार ती नाही काय?
ए धरी तर मरी.
ते
अरे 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 अरे
बरं आता सवाशी बसले,
खाली बसल्यावर काय येणार नाही.
हा अहो मुंडकं खाली आणि पाय वर येतं.
हात घाला नुसतं.
मुंडकं त्या पायावर घेतल्याशिवाय वासरूच निघत नाही. मग गाय त्याच्यासाठी एक पाच मिनिटं का होईना पण खडी राहायला.
ए ह्याला करा, खडं करा क्रेन धरा, जाग्याला धरा, चला जाग्याला वर टांगू.
ए, हिरा, दा- दादा दादा लाकूड आहे का? लाकूड आहे का बघ, वाळ लाकूड त्याला उचलून
तुमच्या इथं नाही
नाही हो आमच्या इथं लाकूड नाही लांब
धरू. हा अहो ते हात दबते ना.
दादा
हम्म
वाव दीड वाव फक्त
कुठे गेला?
दादे तिकडं आहे पलीकडं.
तेल वाटी भरून आण म्हणा त्याला, एवढं तेलानं काय होत
रोपे आला,
ते लांबर पाहिजे रे,
नाही.
रोपे बाय आले, रोपे बाय आले.
लांबर पाहिजे असू दे पण लांबर नाही लांबर लागते जरा एक वाव दीड.
लांबार लाकूड लागतं. ए दगडू हा दांडी असली तरी बघा एखादा इळू बिळू चांगला आणा बागा उपसून.
अहो आणा की झोपी जावा.
दांडी इथं कुठे दांडी?
नाही नाही ते आपले बांधकाम आहे वासा दांडी आणा म्हणलं ते दगड मला
हम्म
होय होय वासा वासा तोच जमतंय.
थोडं दावण अशीच असते ती.
त्याला चांगला अनुभव गावरान आमच्या कार्यकर्त्याला.
बोला.
बुवा ते यार तुला काय करायला ए पोळल दाव तिला
नाही दा दावा मोकळा आहे तिथं.
बाजार आहे तेवढं बाजार आहे. उठ. ए त्या शिंगातलं दाव काढ सोमा. उठ
मागील शिंगावर
उठ
नाही एवढं काय लय एवढे असं मारतो.
पगार आली काय.
उठ, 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 उठ.
मारू नका, मारू नका, मारू नका. ती बी लागू द्या. चारशे कॅरेट आहे इथं, तुम्ही टेन्शन कशाला घेऊ?
धरा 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 वासा धरा तिथं लय बरोबर.
चारशे पाचशे कॅरेट आहे.
हा पटदिशी वासा धरा तिथं लय बरोबर. होय इकडं
मोबाईल तरी माझं मी करतोय, करू लागतो त्यांना.
आणि एक दोघ जण बसते
हम्म. हा हा
वासा उचलून धरा.
नाही नाही टेन्शन घेऊ नका. कॅरेट जागेला जायते, बागत जायते सगळे.
पाक सगळा बोका टाकला इथं गाई. ए दाव थोडं दिलं सोड ना.
होय तर तुम्हाला ऐका की तुम्हाला दहा मिनिटं सुद्धा उभा राहू देणार नाही.
एक सेकंद.
हा तुम्ही टेन्शन घेऊ नका. कॅरेट दोन तीन ट्रॅक्टर आहेत आपले पैसे.
डॉक्टर थांबा थांबा डॉक्टर, एकदा उठू तिला. हो एकदा उठू थांबा.
हम्म
हो उचला दगडू
एक सगळ्यांनी जर
हम्म
थांबा बघू एकदा एकदा आपलं
धरले त्याला काय कशाला बसते रे? हा पाय आले ते मुंडकं
नाही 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 काय सुद्धा टेन्शन घेऊ नका. कॅरेट अजून सकाळी आणून ठेवतो मग तर झालं की.
गाय करते अंग टाकते.
ए दाव सोड थोडं का ना काढ बाहेर
अरे दाव इथं अडकले आता.
हम्म हम्म चालतं चालतं.
दाव भरू दे काय बरं. वाशा खाली अडकले गाय उचला पलीकडे एकदा नाही
मालक काय माहित नाही तर.
आणि वासरू मेलं तर मरू नये म्हणाला की दोन मिनिटात वासरू काढतो लगेच फासा टाकून.
बाया. ए बाया
हम्म हा
नका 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 मारू नका. हा मग
बाया उचल तिकडून गाय, गाय उचल गाय तुला गाड
इथं गडदेशी गाय यायला लागली ती परड्या डॉक्टर. हम्म हम्म चल हम्म चालतंय जरा इथं अपघात चालू आहे आमची जरा.
हा नका
हम्म
तेवढंच दिलं कर, तेवढंच दिलं करा. ती काय पळते अशी परत नाही तर उठली गेली की एकदा.
तिला बी काय गडबडीनं नाही रिकाम व्हायचं नाही काय की बाबा.
उठवा उठवा एक बार तिला पुन्हा बसू देऊ नका.
अरे बाबा लाईव्ह चालू आहे इथं.
कुणाला दाखवायला लागला बाबा तू अजून?
युट्यूबला चालू आहे चॅनलवर. एडा काय पाडे डॉक्टरची ॲड कसली खतरनाक व्हायला लागली.
ए, पलीकडून टाकला की काय अलीकडे जरा.
ती डॉक्टरला जमणार आता.
लय बी करू.
ओय मोडल.
नसतं मोडत नसतं.
नाही लागा उठणार.
वासावर बाया माग.
अरे मागं नाही म्हणे त्या वासा इकडे वळायचं असते.
अरे वासा पलीकडे ह्या वरून.
हा, अशी उचलायची गाय उचलली ती आपण.
उचल का पण?
उचलली.
उचललं ते.
काय मिस घेऊनच पडणार.
पडणार मग.
काय लय घाण सवय.
होय गाय पण एवढ्या झेपल का ती?
अरे उचलली होती का आम्ही?
नाही झेपल.
मोबाईल तुला बरोबर गाय उचल आली
अरे मी लागा नियोजन करायला लागा. ओय, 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 असं कसं?
काय नाही, काय नाही, उचल.
अरे तिला त- तकवा धर की म्हणाव जरा.
थोडा तुम्ही धराने.
मीच घेतली काही.
ती तसंच असते देशी जनावर. ए, पुढनं बी उचला. ना, ना, उचल.
ती बघा पार्टी डॉक्टर.
पायापासून उचल.
उचला उचला पुन्हा बी उचला. उचला पुन्हा बी.
उलट वासरू आल्यामुळे काढायला चालू आहे वासरू.
काय काय होतं उचला. ए कोण आहे तिकडे? ते मग लाकूड आणा वहिनी लाकूड आणलेला ना तिथनं घाला दिले लाकूड.
ती लय लांब आहे.
ए, इकडे इकडे वासा लय उचल.
बाबा लागा मोबाईल तुला तर बरोबर रे.
शा, धर दे. वस्त्राला धर.
धरा तिथनं उचला तिथनं.
लाकूड घ्या वासा. ती नाही नाही तिकडून मामी ना. कुठं नाही का रे? असं असं असं
जर थोडं माघारल्यावर रुपये लोड कमी येतो ना जरा पण.
हे पुढे गेले रे वासरू की पुलीकडे गेला असेल पुढे.
नाही थांब, इथनं एक वासा हे करून
नाही रे ते मुंडक.
घ्या लवकर आहे लय जेव्हा कटाळा आहे.
ए आबा ती मागाचा वासा घ्या की बारका आहे ती.
ती नको, ती लागेल ती.
बसत नाही आबा.
ए आपल्या आपल्या इथनं पुढं.
माझ्याकडे घरनं पाय पांतावा जाऊन मोठा आहे.
आता कवा आणायचं पाहिजे बरं? हा, धर टाकला.
उचला द्या.
हा, तसं उचला.
उचला तिकडून.
थांब थांब.
हा,
पायाला धरून उचला पायाला पायाला.
ए बायड्या सोड, टचिंग लागती बरोबर. पाय का फक्त काढा तिथला. पाय काढा फक्त.
हा, चाललं.
गाय उठली तर पाय.
काका येस नेल तरी ती.
येस नाही ना.
नाही काय थोडं ते
वाशात
वासा वासा धर, वासा धर, वासा धर.
पाय बाळू वाशात हात आजे टेका.
पाय तुझ्या मागं. खाली वडा.
सोड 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 वास सोड.
वडू लागा, चला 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 वासरू जिवंत आहे, वडू लागा चला. नाही हे हात घालणार तुम्ही इथं धरा फक्त. धरा इथं दोन्ही ह्याला. हा, धरा हे उचला धरा. हे हे धरा हे. सोडा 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 ते हे धरा. उचला बोकड अडकलं सगळं.
आज कशासाठी
वडातनं घाण निघते ना ते. ए, वरी उचल जरा बाळ्या.
माझी पॅन्ट घाण केली रक्तात.
असू दे बा, उडी बा. काय नसते, काय ए वासा कारण गायला उठवा, सोडा आता गायला.
सोडला, सोडला, सोडला. ए काय होत ना गायला, थांबा दोन मिनिटं, लय गडबड करू.
दादा खोंड झाली, खोंड झालं, खोंड.
कोणताच आहे हा.
चल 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 चल, उठवा गाय उठवाच.
गाय निघलं ते महत्वाचं.
हा, उठवावं लागते गाय, उठवा गाय उठवा.
ते सोडा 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 ते पुढचं कोण आहे सोडा आणि मुंडका इकडे वळून घ्या. ते वास काढू काढूच नका आता, राहू दे. हाय सर
ए, खाली माती भरायला वरी उचल जरा थोडं. मस्त मोठं लागा बा.
उठवा जरा ते वासा झाला, उचला इथनं मधनं पलीकडून इकडून उचला गेलो. आदर उभा करा एक बार. आदर उभा जरा नसते ती.
नाही
सोड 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 सोड.
हे नाही गाईला वर पडेल हो काय
गाय अशी पलीकडे टाकलाही नसते अशी सगळीजण.
लाकडा नको.
दुसऱ्या डॉक्टरच्या ती. ओके ठेवा, चाटू दे जरा.
फायनली उठली आता काय.
ए ठीक आहे दादा.
हे गाय पुढे द्या ते वासरू आणि तोंडाला ते तुमचा हात पुसा सगळं त्या गाईच्या. गडदे साहेब लय मोठं नशीब आहे बरं का तुमचं.
होय होय,
अहो ते हात पुसा तुमच्या तोंडाला ते जा.
ए पुस बाबा.
तुझा हात पुसत्या गायच्या तोंडाला.
पुसा की.
ऐक ऐक ऐक
माझा एकच आटा पिटा होता, वासरू निघतंय पण जिवंत काढायचं.
ऐक.
मंदिरातली गर्दी बघून दर्शनाचा आळस केला आणि आम्ही घराकडची वाट धरली. पण देव कुठल्या रूपात येऊन भेटेल काय सांगता येत नाही. ह्या गौमातेची सेवा आज आमच्या हातनं झाली आणि साक्षात नंदीचं दर्शन झालं, शंभूच्या नंदीचं.